News G V B Majha, आवाज आम जनतेचा, देशहिताचा. पीएमपीएमएल कडून आणखी एकोणावीस मार्गावर महिला विशेष बस सेवा. पुणे महानगर परिवहन महामंडळाकडून महिला प्रवाशांच्या सोयीसाठी सद्यस्थितीत चौदा मार्गांवर सोळा बसेसद्वारे सकाळी आणि सायंकाळी गर्दीच्या वेळेत महिला विशेष फेऱ्या सुरू आहेत. परिवहन महामंडळाच्या अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक माननीय श्रीमती दीपा मुधोळ मुंडे यांच्या संकल्पनेतून महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने व महिला प्रवाशांचा प्रवास सुकर होण्यासाठी आणखी एकोणावीस बसमार्गांवर सकाळी व सायंकाळी गर्दीच्या वेळी महिला विशेष फेऱ्यांचे नियोजन करण्यात आले असून उर्वरित फेऱ्या नियमितपणे सर्व प्रवाशांसाठी असणार आहेत. तरी जास्तीत जास्त महिला प्रवाशांनी महिला विशेष बस सेवेचा लाभ घ्यावा, असे आवाहन पुणे महानगर परिवहन महामंडळाकडून करण्यात येत आहे.
अ, म्हणजे गर्दी कमी आहे आता, तेवढी गर्दी नाही, माणसांची गर्दी वगैरे, आणि छान वाटतंय. महिलांसाठी केलं तर चांगली गोष्ट आहे उलट. आणि रोज हाच टायमिंग असणार आहे ना यांचा, तर छान झालं. आता म्हणजे जरा सोयीस्कर झालंय आणि नाही तर पुरुषांसाठी तर जरा खूप गर्दी व्हायची. आता महिलांसाठीच केली तर जरा चांगलं वाटतंय.
नमस्कार, मी उषा एकनाथ भोसले, राहणार शेलगाव. आमच्यासाठी तुम्ही व्यवस्था केली, तुमचे धन्यवाद. अशीच व्यवस्था यांनी आमच्यासाठी मराठीच करावी.
अकरा बसेस म स्पेशल लेडीजसाठी त्या चालू केल्या आहेत. त्यात खूप कम म्हणजे लेडीज ज्या प्रवास करतात खूप कम्फर्टेबल वाटतं. पूर्ण लेडीजच असतात त्यामुळे. फक्त लेडीज असल्यामुळे त्या बसेसमध्ये खूप कम्फर्टेबल वाटतं आणि भरपूर लेडीज प्रवासही करतात. त्यामुळे आणखीन बसेस वाढवाव्यात असं वाटतं, असं माझं म्हणणं आहे.
अ, म्हणजे महिलांची काळजी घेते महाराष्ट्र शासन. अ, त्याची म्हणजे आम्ही अ, चांगलं महिला का पण चांगलं वाटतं आम्हाला पण की आता पण म्हणजे अ, म्हणतात की पन्नास टक्के आरक्षण आहे महिलांना, तर ते ते बोलून नाही, पण ते अ, म्हणजे महाराष्ट्र शासनाने ते करून पण दाखवले आहे. आणि त्यांची सेफ्टी म्हणजे घेणं ते अ, त्यांचं काम आहे आणि आपलं पण काम आहे ते. आणि असं नाही की म्हणजे बसेसच किंवा रेल्वेमध्ये पण सगळं आपलं केलं पाहिजे, सेंट्रलला आणि स्टेटला पण ना का रेल्वे. ही चांगली गोष्ट आहे महिलांसाठी.